बोदवड शहरात गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटना सतत घडत असून या चोरींच्या घटनामुळे शहरात नागरिकात दहशत पसरलेली असून गेल्या 4 दिवसपूर्वी तालुक्यातील नाडगाव येथे चोरट्यांनी धुमाकूळ घालत 4 घरांना फोडले होते. त्यानंतर आता चोरट्यांनी शहरातील प्रसिद्ध बरडीया इंटरनॅशनल स्कूलला टार्गेट करत मध्यरात्रीच्या नंतर फोडलेले आहे. शनिवारी रात्री 1 ते 3च्या दरम्यान शनिवारी रात्री 1 ते 3च्या दरम्यान बोदवड जामनेर रस्त्यावर असलेली बरडीया इंटरनॅशनल स्कूलच्या इमारतीत मागच्या बाजूने चोरट्यांनी प्रवेश केला आणि 4 चोरट्यांनी शाळेच्या कार्यालयात तसेच मुख्याध्यापकांचे कार्यालय त्याचप्रमाणे शिक्षक कर्मचाऱ्यांच्या कार्यालयाला टार्गेट करत त्या कार्यालयातील कपाटेंना फोडत त्यामधून सुमारे 90,000च्या वर रोकड लांबवली, तसेच कुलूप तोडून टाकले, कपाटांचे कुलूप तोडले, साहित्यांची नासधूस केली. त्याचनंतर महत्त्वाची काही शालेय कागदपत्रेही चोरून नेली असून सदर घटनेचा आवाज कुत्र्यांना आल्यामुळे कुत्र्यांनी भुंकण्यास सुरुवात केली. त्यामुळे वॉचमॅन झोपलेले असलेले त्यांना जाग आली व त्यांनी कार्यालयाकडे धाव घेत चोरट्यांना अटकवण्याचा प्रयत्न केला असता चोरट्यांनी त्यांच्यावर टॉमीने हल्ला करत त्यांनाही किरकोळ जखमी केले व शाळेची भिंत कुदून पसार झाले. शाळेच्या CCTV कॅमेऱ्यातही कैद झालेले असून त्यात चोरटे दिसत आहे आणि शिपायालाही वॉचमॅनलाही केलेले मारहाण प्रत्यक्ष आपण पाहू शकतो. दादा, रात्रीच्या वेळेस किती वाजता हे चोरटे आतमध्ये आले?
1-1:30 वाजले होते.
अच्छा, किती लोक असतील तरी साधारण?
तरी 4 जण दिसले मला.
त्यांच्या हातात काही
रॉड होता त्यांच्या हातात, परत त्यांच्या हातात टॉमी.
अच्छा, आणि त्यांनी तुम्हाला मारहाण वगैरे केलेली आहे का?
हां, आलते ते.
अच्छा,
अंगावर जाऊन आलते.
ठीक आहे.
वो सब ऑफिस, ये प्रिंसिपल कैबिन और स्टाफ रूम तोड़ के आए. देखो सर.
मंदिर है तीसरा उसको डाउनलोड करने से
सर वो पूरे लॉक तोड़े थे.
किती खाली गेले?
डॉक्यूमेंट देखो कैसे चेक कर रहे हो सब सब और
ड्रॉवर में से कुछ लिया है उसने शायद।
पैसे पैसे होने के जवाब में।
हाँ? वो जेब में डाला होगा।
ते सुशील सरांचं लॉकर आहे तिथे.
ये सरांचं लॉकर.
कुछ तो भी लिया उसने. हाँ, सुशील सर के.
नाही, कटावणी सर त्याच्या होते.
नाही नाही, जे खिशात टाकायला
नहीं, काही थोड़े फर्क.
हा, खिसे
नेलं होतं.
वो भी वहाँ पे छोड़ के गए वो.
आहे ना वापर.
पैसे दिख रहा उसमें. पैसे दिख रहा.
केस बांधे. ये IP camera भी रहता तो बांधे हुए रहते. बघा तुमचं कॅबिन कसं चालू आहे तोडणं.